माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आपण आज एक सेवानिवृत्ती संदर्भात एक शॉर्ट स्पीच मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. तेव्हा आपणास जर माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विषयांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर थोडक्यात आपल्या सहकार्यासाठी या भावना मांडलेल्या आहेत. निवृत्त होणाऱ्या सहकाऱ्यासाठी आपल्या भावना. आज आपण निरोप देत आहोत एका अशा सहकाऱ्याला ज्यांनी संस्थेला फक्त सेवा दिली नाही तर त्या सेवेला आत्मा दिला. काम करताना त्यांनी नाती जपली, माणुसकी जपली आणि प्रत्येकाला आपल्या कुटुंबाचा भाग बनवलं. आज ते निवृत्त होत आहेत, पण त्यांचा सहवास, त्यांचे विचार आणि त्यांचे स्मितहास्य आमच्या मनात सदैव जिवंत राहील. सेवा संपली नाही, स्वरूप बदललं आहे, कारण प्रेरणादायी माणसं कधीच निवृत्त होत नाहीत. आपणास सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.